मित्रांनो, तुम्ही कोकणामध्ये तुमचं हक्काचं छोटंसं कोकणी टुमदार घर बांधू इच्छित आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशनपासून व सुकळवाड बाजारपेठेपासून मोजून पाच मिनिटांच्या अंतरावर असलेला एन ए प्लॉटिंगचा प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. आजच्या आपल्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला तीन गुंठे आकारमानापासून पाच गुंठे आकारमानापर्यंत या ठिकाणी बिनशेती प्लॉट्स उपलब्ध आहेत. संपूर्ण प्लॉटला दगडी चिऱ्यांचं कंपाऊंड वॉल, विहिरीचं पाणी कनेक्शन, लाईट कनेक्शन यासोबतच काही फळझाडांची लागवड देखील जागा मालकांनी तुम्हाला या प्लॉटमध्ये करून दिलेली आहे. मित्रांनो, पूर्णपणे निसर्गरम्य वातावरणात आजचा आपला प्रोजेक्ट असल्याकारणाने तुम्ही या ठिकाणी येऊन तुम्ही कोकणातलं हक्काचं घर नक्कीच बुक करू शकता. आजच्या आपल्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला पाचशे स्क्वेअर फीट आकारमानापासून एक हजार स्क्वेअर फीट आकारमानापर्यंत कोकणी घर देखील या ठिकाणी बांधून दिलं जाईल. तर मित्रांनो, वाट कसली पाहताय? स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टपासून देवबाग, तारकर्ली, चिवला इत्यादी सर्व बीचेस म्हणजेच मालवण शहर या प्रोजेक्टपासून मोजून तीस मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहे. तसेच येथे तुम्हाला स्वतंत्र सातबारा व स्वतंत्र नकाशा देखील उपलब्ध आहेत. तर आता आपण या ठिकाणी दरासंदर्भात माहिती जाणून घेऊया. या प्रोजेक्ट संदर्भात असलेल्या दरांची माहिती आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तिकडे जाऊन तुम्ही ती माहिती पाहू शकता. तर मित्रांनो, जराही वेळ न दवडता स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही या ठिकाणी तुमचा हक्काचा प्लॉट बुक करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.